हल्ली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमुळे खुनाचं प्रमाण वाढलंय. त्यातच बेळगावमध्ये एका वकिलाने कट रचून गर्भवती पत्नीचा काटा काढलाय. पेशाने वकील असलेल्या पतीनं पोलिसांची आणि कायद्याची दिशाभूल करण्याचा खटाटोप केला, मात्र शेवटी सत्य समोर आलंच. पोलिसांनी खून प्रकरणाचा छडा कसा लावलाय पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
प्रेयसीसाठी गर्भवती पत्नीला कारनं उडवलं. पोलिसांना गंडवण्यासाठी रचला अपघाताचा बनाव. पोलिसांनी खाक्या दाखवल्या, वकिलाचा कारनामा फसला. पती पत्नी और वो प्रेमाच्या त्रिकोणात अडसर ठरणाऱ्या सात महिन्याच्या गर्भवती पत्नीचा वकील पतीनं काटा काढला. धक्कादायक बाब म्हणजे जिचा खून केला तिच्याशी या वकिलानं चक्क प्रेमविवाह केला होता. मात्र अनैतिक संबंधाचं भूत मानगुटीवर बसलं असल्यानं त्याच प्रेमाचा त्यानं बळी दिला. बेळगावमधील उगार बुद्रुक येथील वकील असणाऱ्या प्रदीप किरगणीचा गल्लीत राहणाऱ्या चैताली माळी हिच्याशी तीन वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला. लग्नानंतर काही दिवसांनी प्रदीपचा जीव एका महिलेवर जडला. आपण बॅचलर आहोत असं भासून त्यानं महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. दुसऱ्या महिलेनं प्रदीपकडं लग्न करण्याचा तगादा लावला. पहिल्या पत्नीला घटस्फोट देत नाही तोपर्यंत आपल्याला दुसरं लग्न करता येणार नाही हे पेशानं वकील असणाऱ्या प्रदीपला माहीत होतं. त्यानं चक्क पत्नीच्या हत्येसाठी पंधरा लाखांची सुपारी दिली. दोन वेळा त्यांचा गेम फसला, मात्र तिसऱ्या वेळी त्यानं पत्नीचा काटा काढला. धक्कादायक बाब म्हणजे पत्नीचा खून करताना तो अपघात असल्याचा बनाव प्रदीपनं केला. मात्र कानून के लंबे हात वकील साहेबांपर्यंत पोहोचले. गर्भवती पत्नी चैतालीला प्रदीप रुग्णालयात नेत होता. लघुशंका आल्याचा बहाणा करून प्रदीपनं मध्येच गाडी थांबवली. याचवेळी रस्त्याकडेला थांबलेल्या चैतालीला दुसऱ्या गाडीनं जोरदार धडक दिली. तिच्या डोक्याला गंभीर इजा झाली. तिला मिरजला उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी चैतालीच्या वडिलांना शंका आली. त्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांचा वकील पतीवरचा संशय बळावला. खाकीचा धाक दाखवताच आपणच खून केल्याची कबुली पतीनं दिली. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी प्रदीप किरणगी, सांगली येथील प्लंबर सद्दाम इनामदार, मंगसुळी येथील राजन कांबळे या तिघांना बेड्या ठोकल्या. तिघांची police कोठडीत रवानगी करण्यात आली. पेशानं वकील असलेल्या पतीनं पोलिसांची आणि कायद्याची दिशाभूल करण्याचा खटाटोप केला, पण शेवटी सत्य समोर आलंच. पोलिसांनी योग्य छडा लावून वकिलाचा डाव उधळून लावला. काशीनाथ सुळकुडे, pudhari news, बेळगाव.